मॉर्निंग, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहे पिठवल्या इथं नाश्ता करायला चेरीसमध्ये जाऊया, नाश्ता करू आणि मग जेवायला आल्या अल्फा अरेबियन रेस्टॉरंट. इथं पोहोचल्या, पण इथं एक पण रूम भेटत ना आम्हाला. आलो नाश्ता करायला, कारण आज आहे उपवास आपला. आपल्या गणपती मंदिरला इथे पहिले श्री शैलमचा दर्शन घ्यायच्या अगोदर पहिले मस्त की रूम वापस, कारण आपलं श्री शैल्य Malikaarjun मंदिरात इथं आहे आपल्याला. आता आम्ही आल्या इथं, आता थांबले जेवायला हायवेच्या बाजूलाच आहे इथं रंजना धाबा. फायनली आता आम्ही तिरुपतीला पोहोचलेलो आहोत. इथून काय सत्तावीस किलोमीटर बाकी. मॉर्निंग, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहे पिठापूरला, पण पिठापूरपासून आपण थोडा एक दहा वीस किलोमीटर एक सिटीमध्ये आलो इथं, कारण तिकडं त्या साईडला अजिबात म्हणजे येत नव्हतं आपल्याला, ऑप्शन नव्हतं तिकडे याचा रूमचं वगैरे होतं, पण तेवढं काही विशेष असे व्यवस्थित नव्हते तिथं. त्यामुळं आपण इकडे सिटीमध्ये आलो आहे. आता इथं कसं खाण्यापिण्या पण आपल्याला जेवा बिवायला जायला काय लागलं तर त्याच्यासाठी काय प्रॉब्लेम नको म्हणून इथं आपण सिटीमध्ये आलो आहे. चला आपण आता भेटूया थोड्या वेळानंतर. सुमित भाऊ, गुड मॉर्निंग.
Good morning.
चला, सर्व रेडी वगैरे झाले ना आता आपण आता निघू आपला पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आपल्याला आज जायचा आहे Malikaarjun मंदिरला. त्याला चला भेटतो आता तुम्हाला प्रवासामध्ये आपल्या. चला जायला निघलो, इथे सगळा अंधार आहे, काय समजत नाही. आणि लिफ्ट गेली खाली आताच. जाऊ दे चला, बॅग वगैरे घेतले, सगळं सामान घेतले, निघूया आपण गाडीजवळ जाऊया डायरेक्ट. निघलो आम्ही, गाडी तिथे समोर आहे आपली, आणि मी जरा चालले इथं दुकानावर थोडा काहीतरी खायला आणता आता. मला भेटता थोड्या वेळानं. इथं नाश्ता करायला चेरीसमध्ये जाऊया, नाश्ता करू आणि मग निघू पुढे.
जेवायला आल्या अल्फा अरेबियन रेस्टॉरंट. जेवू बघू तर निघू इथून. जेवण झाले मस्तपैकी. आता निघाची तयारी इथून पुढच्या प्रवासाला आपल्याला. रस्त्यात भेटू आपण, कुठे थांबू तिथं.
तीनशे वाली लगेच दहा मिनिटं.
तुम्ही कसं आलाय?
आम्ही ट्रेनने पहिले फ्लाईट आलो, ट्रेनने आता जाऊ हैदराबादला चालले आता रामोजी फिल्म
साधे रूम आहे, संस्थेचे असेल ना जास्ती एसी आहेत.
कुठं रूम घेतलंय?
सिटी. रूम घेतले ना, बुकिंग केलं आम्ही. तुम्ही घेतले रूम?
नाही, कुठं आहे चांगला?
आम्ही ते संस्थेचं असतं ना एसी, ते केले वरती.
अमरदा. हां हां,
एकच नाही पाहिजे का तुम्हाला?
हो एकच.
ठीक आहे, म्हणजे सर मग आहे पुरती ना.
हा.
कुठे आहे ते?
मंदिराच्या मागच्या आहे शारदा.
चांगलं होते.
लेफ्टला जायला इथं पोहोचल्या, पण इथं एक पण रूम भेटत ना आम्हाला. लय दारांबल चालली आमची. कारण मग आता पहिलं बरं जेवून जेवून मग नंतर बरं आपण बघू क करायचं ते. चला पहिलं जेवून घेतो ना, मग रूमच्या मागे लागू. आता इथं इथे समोर रेस्टॉरंट दिसतं आम्हाला, इथं आता चालले आम्ही जेवायला. न गर्दी एवढी आहे ना इथं का जबरदस्त गर्दी आहे, जाम गर्दी इथं. पब्लिक फुल आहे, कारण उद्या सोमवार आहे म्हणून. हा Jyotirling बारा ज्योतिर्लिंगमध्ये येते ना म्हणून. श्री शैलम मल्लिकार्जुन.
ही समोर ही एंट्री मंदिराची जायची इकडे. आम्ही आता चालत जेवायला मस्त हॉटेल बघतात इकडनं. रूम शोधता रूम शोधता प्रत्येक ठिकाणी जाता, इथं नाच बोलता not allowed room. ना गर्दी एवढी इकडे का बघा, गाड्या गाड्या लागल्या अख्ख्या रोडला गाड्या लागल्या सगळ्या दोन्ही साईडला इकडं तिकडं. काय समजत नाही बाबा आता रूम भेटेल का नाही भेटेल.
Day, the next day, the next day.
आणि नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता झाला असं का रात्री रूम भेटला लेट आम्हाला, कसं तरी इथे भेटला रूम. आणि आता इथून आम्ही चाललो आहे थोडं थोडं दर्शन करायसाठी बाजू आजूबाजूच्या मंदिरांचा, कारण बाकी झाला असा का आमचा मंदिर याचा टायमिंग आहे साडे अकरा वाजता दर्शनाचा Malikaarjun ला. सो आता इथे सगळी रेडी होऊन चट चप्पल वगैरे. आज आपल्याला पहिल्या गणपती मंदिरला इथे पहिले श्री शैलमचा दर्शन घ्यायच्या अगोदर पहिला गणपती मंदिरचं दर्शन घ्यायला लागतं. सो चला या दाखवतो तुम्हाला मी. सुमित ची टिकली बघा मस्त.
जय श्रीराम.
जय श्रीराम, ओम नमः शिवाय, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मी पण टिकली मस्त की लावून घेतली. चला या मस्त की रूम वापस, कारण आपलं दर्शन जो आहे तो दर्शन अकरा वाजता, त्याच्यामुळं आता आपण थोडा वेळ वेट करणार आहोत. साडेआठ वाजले ना अजून, साडे दहा वाजता आपण इथून निघू आणि जाऊ आपलं दर्शन करायला. चला पहिल्या रूमवर
नहीं नहीं, उधर पुणे में दिया था गाड़ी सर्विस को दे रहा बना के वो मालूम।
आम्ही निघलो इथून. आपण आता इथून निघतोय. आता वाजायला आले तीन आणि दर्शन एवढा भारी झाला. सुमितनी जी अरेंजमेंट इथं केली दर्शनाची ती जाम भारी केली. सुमितच्या ओळखी मुलं सगळा झाला आपल्या दर्शन मस्त आहे की फास्ट झाला.
काय नाही, आपला आपला आज हे चांगलं होतं म्हणून दर्शन चांगलं होतं.
हा दर्शन असं झाला ना का पिंडीला हात लावून आपल्याला. चला आता भेटतो तुम्हाला. बॅग बिग घेतली आम्ही, ही बघा सुमित भाई इथं चावी हे करतो. चला आपण जाऊया आता मस्तपैकी.
खाली बॅग लावू गाडीत. आता आपला पुढचं डेस्टिनेशन आहे तिरुपती बालाजी. आले इथं, आता आम्ही आले इथं, आता थांबले जेवायला हायवेच्या बाजूलाच आहे इथं रंजना धाबा. जय शिवराय. आपले महाराज पण बसला तिथेच. चला या जेवायला आता मस्तपैकी. फायनली आता आम्ही तिरुपतीला पोहोचलेलो आहोत. इथून काय सत्तावीस किलोमीटर बाकी आहे तिरुपती बालाजीचं मंदिर. सो आता इथं आम्ही बघतो, इथंच कुठेतरी रूम बघूया. स्प्रिंग हॉटेल स्प्रिंग हिल जर इथं भेटला तर, कारण आजच्या दिवसापुरता घ्यायला लागेल इथं. बाकी सकाळी जाऊन बघूया आपण वर गेल्यानंतर तिकडे तिरुपतीमध्ये तिकडे घेऊया. आता सध्यापुरता घेऊया की इथं रूम आजची नाईट काढायसाठी, कारण वाजले पण आता जाम टाईम झाला आहे. आता जवळजवळ साडे अकरा वाजल्यान, झोप यायला लागली सगळ्यांना. चला आता तुम्हाला भेटता थोड्या वेळानंतर, जर रूम भेटला तर ठीक आहे, नाही तर इथून पुढचा प्रवास करूया आपण. हायवे बाजूलाच आहे हो. इथून राईट मारायचा डायरेक्ट तिरुपती बालाजी. फायनली आपल्याला हॉटेल एम आर एस भेटलेलं आहे इथे. तर आपली लिफ्ट आली, तर आपण जाऊ मस्तपैकी झोपायला. सो चला तुम्हाला सर्वांना आतापासून good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू. चला बाय.